एकसंबा येथील शिवशंकर जोल्ले कन्नड शाळेत पारंपरिक पद्धतीनं श्री कनकदास जयंती उत्साहात साजरी. एकसंबा, तालुका चिकोडी येथील जोल्ले एज्युकेशन सोसायटीचे शिवशंकर जोल्ले कन्नड प्राथमिक व माध्यमिक शाळेत महान संत, भक्तकवी आणि समाजसुधारक श्री कनकदास जयंती पारंपरिक पद्धतीनं अत्यंत भक्तिभावानं साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आशा ज्योती व मुलांच्या शाळेचे अध्यक्ष श्री ज्योतिप्रसाद जोल्लेजी यांनी श्री कनकदास यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना आदरपूर्वक अभिवादन केलं. या कार्यक्रमात RM Hiremath madam यांनी श्री कनकदास यांच्या जीवनावर सविस्तर माहिती देत त्यांच्या संतत्व, समाज सुधारणेतील योगदान व समतेच्या विचारांचा गौरव केला. त्या म्हणाल्या की कनकदास यांनी दिलेले समता, भक्ती आणि समाजसेवेचे संदेश हे आजच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यांच्या विचारांचा अंगीकार करून विद्यार्थ्यांनी आपलं जीवन समृद्ध करावं. याप्रसंगी शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांनी श्री कनकदास यांच्या जीवनावर आधारित भाषणं सादर केली. तसेच विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमातून संत कनकदास यांच्या विचारांचं जिवंत दर्शन घडवलं, ज्यामुळे उपस्थित प्रेक्षक भारावून गेले. कार्यक्रमात मुख्याध्यापक श्री VR Bhivse sir, विभाग प्रमुख, सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक वर्गातील प्रतिनिधींनी केलं, तर आभार प्रदर्शन शिक्षक वर्गातील अन्य सदस्यांनी व्यक्त केलं. श्री कनकदास यांच्या प्रेरणादायी शिकवणुकीमधून विद्यार्थ्यांनी आपलं जीवन उज्ज्वल करून समाजसेवेच्या मार्गावर चालावं, असा संदेश या जयंती उत्सवातून देण्यात आला. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.